Shri Swami Vishwasandesh एक सांस्कृतिक चळवळ या त्रैमासिकातील परमपूज्य श्री स्वामी स्वरूप सद्गुरू लाटकर काकांच्या अमृत दिव्यवाणीद्वारा प्रकट झालेल्या प्रबोधनाचा मराठी अनुवाद सादर होत आहे. विषय श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र, पुष्प 8. सादरकर्त्या Vaishali Khole. Kshipra नदीच्या काठी उज्जैन नगरीत एक शिवभक्त राजा राज्य करत होता. त्याला प्रदोष पूजा फार आवडत असे. गुरुचरित्रात एक सविस्तर कथा अशी आहे की एका गवळ्यानं नंद शिवपूजन केल्यामुळे प्रत्यक्ष विष्णू श्रीकृष्ण रूपात त्याच्याकडे आले. श्रीकृष्ण शिवपूजक होते म्हणून त्यांना शैवविद्या सद्गुरूंकडून मिळाली. राजाची केलेली शिवपूजा पाहून मुलांनी काही दगड एकत्र करून त्यातील एकाला शिवलिंग कल्पिले. त्यावर पत्री वाहून षोडशोपचार पूजा केली, नैवेद्य अर्पण केला. गोपिका आल्या आणि आपापल्या मुलांना जेवणास घरी घेऊन गेल्या. त्यातील एक ब्राह्मण मुलगा त्या केलेल्या शिवलिंगासमोर बसला होता. तो तेथून घरी जाण्यास तयार नव्हता. त्याच्या आईनं त्याला मारलं, सर्व पूजा मोडली, सर्व दगड फेकून दिले. ती घरी निघून गेली. मुलगा आक्रोश करू लागला. त्याला मूर्छा आली. त्याच्या चित्ताचा शिवलिंगाच्या ठाई लय होऊन त्याचे प्राण जाऊ लागले. तेव्हा शंकर त्या गोप बालकावर प्रसन्न झाले. बालकासमोर सूर्यासारखे तेजस्वी रत्नजडित शिवालय, रत्नमय शिवलिंग दिसू लागलं. बाळ शुद्धीवर आला. शंकरांनी त्याला निज रूपात दर्शन देऊन वर मागण्यास सांगितलं. त्याने ईश्वराला विनविलं, माझ्या आईनं प्रदोषकाळी आपली पूजा मोडली तरी तिच्यावर कोप करू नये. शिवशंभो भोळेपणात सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांनी अत्यंत प्रेमानं वर दिला की तुझ्या मातेने प्रदोषकाळी माझी पूजा आपल्या डोळ्यांनी पाहिली, त्या पुण्याईनं तिला देवमाता होण्याचं भाग्य लाभेल. तिला जो पुत्र होईल तो श्री विष्णूचा अवतार होईल. तिने पूजा केली नाही तरी ती विष्णूचे आपल्या पुत्राप्रमाणे संगोपन करेल. श्रीपाद श्रीवल्लभांचा पुढील अवतार याच स्त्रीच्या पोटी झाला. श्रीपाद श्रीवल्लभ गुरुद्वीपात आपले कार्य करत होते. जसे लोककल्याण, त्यांच्यावर अनुग्रह, नित्य उपासना, नित्यकर्माविषयी वर्ण आश्रमानुसार विहित कर्तव्याविषयी प्रबोधन, धर्मसंस्थापना, प्राणीमात्रास सन्मार्गावर नेणं वगैरे सर्व गोष्टी स्वतः श्रीपाद जातीनं पाहत होते, भक्तांकडून करवून घेत होते.
तेथे एक धोबी श्रीपादांच्या चरणी दररोज नमन करत असे. शरणभावानं सद्गुरूंचा कृपाभिलाषी होऊन नित्य कर्म नेमानं करत असे. पण एखादा भक्त सद्गुरूंचं पूजन, अर्चन, नमन करत असला तरी त्याच्या मनात अनेक अपूर्ण इच्छा असतात. माणसाच्या कारणदेहात पूर्वसंचितानुसार अनंत वासना असतात, ज्या बीज रूपानं तेथे वास करतात. प्रसंग पडताच एखादी वासना उफाळून येते, याची जाणीव सद्गुरूंना संपूर्णपणे आलेली असते. त्या धोब्याच्या मनात एक वासना उफाळून आली, पण संकोचामुळे त्याने ती गुरूंसमोर व्यक्त केली नाही. तरी ती अंतर्यामी गुरूंनी ओळखलीच.